आज 23 जानेवारी थोर क्रांतिकारक सुभाषचंद्र बोस देशभक्तीच्या रूपानं त्यांनी आज आपण अमर असल्याचं जाणून दिलेले आहे आणि त्याच पद्धतीनं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचीसुद्धा आज जयंती आहे. या दोन्ही थोर पुरुषांच्या या ठिकाणी प्रति लक्ष्मीनगर गावामध्ये शिवजयंतीचा आणि सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीचा हा उत्सव ग्रामपंचायत लक्ष्मीनगर याच्या वतीनं साजरा करण्यात आलेला आहे.